एका ठिकाणी राहुल गांधींचं भारत जोडो सुरू आहे, तर दुसऱ्या ठिकाणी काँग्रेस नेत्यांचं काँग्रेस छोडो अभियान सुरू आहे. याही पूर्वी अनेक जे गांधी परिवाराच्या खूप जवळचे लोक होते, नेते होते, त्यांनी काँग्रेसला सोडलं. आता देवरा परिवार जे 55 वर्ष गेली काँग्रेसमध्ये आहेत, आता तेही राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. काय कारण? जेव्हा जेव्हा देशावर जे आपले शत्रू राष्ट्र आहेत ते घाला करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस ही काँग्रेस पार्टी त्यांच्या प्रवक्त्याच्या रूपात उभी राहते. राहुल गांधी त्यांची साथ देतात. केवळ परिवाराचं भलं, याच्या पलीकडे काँग्रेस पक्षाकडे अजेंडाच नाही. याही पूर्वी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी काँग्रेसला सोडलं. काँग्रेस आता एक अशी नाव झाली आहे की तिचं डुबणं हे सुनिश्चित आहे. मग त्या काँग्रेसच्या सोबत उद्धव ठाकरे जावोत, शरद पवारजी जावोत किंवा आणि कोणी जावोत, जो जाईल त्याचं डुबणं हे सुनिश्चित. तुम्ही आमच्या प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण नाकारलं. ईश्वरी दंड पहा, आज तुमचेच नेते, तुमचेच घरचे लोक तुम्हाला नाकारतात.